नमस्कार पालक मित्रांनो, पावसाळा आला की लहान मुलांमध्ये सर्दी, खोकला, घसा दुखणे, टॉन्सिल्स, पोटदुखी, उलट्या, जुलाब अशा निर वेगवेगळ्या समस्या लगेच निर्माण होतात. याचं मुख्य कारण म्हणजे पावसाळ्यामध्ये आपली शरीराची प्रतिकारक क्षमता खूप कमी होते. विशेषतः लहान मुलांची, ज्यांची ऑलरेडी प्रतिकारक क्षमता कमी असते, पावसाळ्यामुळे दमट वातावरणामुळे पचनशक्ती कमी झाल्यामुळे प्रतिकारक क्षमता कमी होते आणि त्याचा परिणाम लहान मुलं वारंवार आजारी पडतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर लहान मुलांमध्ये पावसाळ्याच्या दरम्यान काय काय खायला द्यायला पाहिजे, काय आहार टाळायला पाहिजे आणि काही सोपी घरगुती काही आसनं आणि व्यायाम प्रकार की ज्याच्यामुळे मुलांची प्रतिकारक क्षमता, मुलांची पचन क्षमता चांगली वाढणार आहे आणि मुलांचा आजार पडायचं प्रमाण कमी होणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर रवी, तुमच्या लहान मुलांचा हॉलिस्टिक वेलनेस कोच. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लहान मुलांमध्ये पावसाळ्याच्या दरम्यान काय काय काळजी घेतली पाहिजे आणि आपल्या मुलांची प्रतिकारक क्षमता वाढवून त्यांना वारंवार होणाऱ्या आजारांपासून दूर कसे ठेवायचे ते. चला तर सुरू करूया. तर सर्वात प्रथम आपण हे समजून घेऊया की पावसाळ्यामध्ये लहान मुलं वारंवार आजारी का होतात, त्यांना सारखं सारखं सर्दी, खोकला, पोटाचे काही त्रास, उलट्या, जुलाब असे का होतात. तर बेसिकली पावसाळ्यामध्ये आपल्या सर्वांचाच माणसांचा पोटातला जो अग्नी आहे, पचनक्षमता जी आहे, ही पचनशक्ती कमी झालेली असते आणि पचनशक्ती कमी झाल्यामुळे जे पचन व्हायला पाहिजे त्या योग्य प्रमाणात होत नाही आणि त्याचा परिणाम आपल्या रोगप्रतिकारक क्षमतेवर होतो. तसेच ह्या पावसाळ्याच्या दमट वातावरणामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे व्हायरस आहे, जीवजंतू आहे, यांचा संसर्ग खूप जास्त वाढतो आणि हे जे जीवजंतूंचा संसर्ग लहान मुलांना एकापासून दुसऱ्याला लवकर होतो आणि त्याच्यामुळे मुलं वारंवार आजारी पडतात. आणि त्याचमुळे ह्या पावसाळ्याच्या काळामध्ये लहान मुलांना पचायला जड किंवा तेलकट किंवा तुपकट, जंक फूड, बेकरी प्रोडक्ट हे विशेषपूर्वक आपण टाळले पाहिजे, कारण ह्या पदार्थांमुळे पचनक्षमता कमी होते. पचनशक्ती कमी झाल्यामुळे आपल्या मुलांची प्रतिकारक क्षमता कमी होते आणि त्याच्यामध्ये सारखे सारखे आजारी पडतात. तर आता आपण आपला पहिला भाग बघूया की ह्या काळामध्ये आपण आपल्या लहान मुलांना कोणकोणत्या प्रकाराचा आहार द्यायला पाहिजे. तर याच्यामध्ये सर्वात सुरुवातीला येतं ते म्हणजे धान्य आणि भात. भात हा विशेषतः करून हाय ग्लायसेमिक इंडेक्स असलेला पदार्थ आहे. हाय ग्लायसेमिक इंडेक्स असल्यामुळे याच्यामध्ये जी मिळणारी ऊर्जा आहे, जी काही ग्लुकोज लेवल आहे, ही खूप चांगली मिळते. आपल्याला तर माहिती आहे लहान मुलं किती ॲक्टिव्ह असतात, किती उड्या मारतात, मस्ती करतात आणि याच्यासाठी लागते मुलांची एनर्जी आणि ही एनर्जी या भाताद्वारे मुलांना मिळू शकते.
याचबरोबर पावसाळ्यात मुलांसाठी पचायला सोपे आणि हलके असे धान्य वापरणे पण खूप गरजेचं आहे. त्यामुळे अशा पावसाळ्याच्या काळामध्ये लहान मुलांमध्ये भात हा गरमागरम त्याच्यामध्ये तूप जर टाकून दिलं तर हे पचायला हलकं होतं, सोपं होतं, पचनशक्ती चांगली सुधारते आणि मुलांमध्ये यांच्यामुळे चांगली ऊर्जा पण मिळते. आणि त्यामुळेच मूगडाळ खिचडी हा एक पावसाळ्यामधील एक चांगला सर्वोत्तम आहार होऊ शकतो. मूगडाळ ही पचायला सर्वात सोपी आणि सगळ्यात हलकी अशी डाळीच्या प्रकारामधला एक प्रकार आहे. त्याच्यामुळे लहान मुलांच्या आहारामध्ये पावसाळ्याच्या दरम्यान मूगडाळ असणं गरजेचं आहे, कंपल्सरी आहे, कारण ही पचायला सोपी असते, याच्यातून ऊर्जा जास्त मिळते आणि लहान मुलांचं पोटही भरतं. आणि त्यामुळेच ह्या मूगडाळ तांदळाच्या खिचडीमध्ये थोडंसं तूप, थोडंसं जिरं आणि थोडंसं आलं अशा ज्या गोष्टी टाकल्या त्याच्यामुळे लहान मुलांचा अग्नी चांगला वाढतो. हे जे पदार्थ आहे हे पचायला सोपे जातात, चांगल्या पद्धतीने पचतात आणि यामुळेच लहान मुलांमध्ये गॅस, अपचन, पोटफुगी ह्या अशा आजारांमध्ये पण चांगलं काम करतात. पुढचं कडधान्य आहे किंवा पुढचं धान्य आहे ते म्हणजे नाचणी किंवा रागी. नाचणी किंवा रागीमध्ये कॅल्शियम आणि आयर्न यांचं प्रमाण भरपूर असतं. कॅल्शियम आणि आयर्न हे हाडांच्या वाढीसाठी आणि मुलांच्या एकंदरीत वाढीसाठी खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे हे जे कॅल्शियम आयर्नयुक्त जी रागी आहे किंवा नाचणी आहे यांचा आपण भाकरीच्या स्वरूपात, पोळ्यांच्या स्वरूपात, रोटीच्या स्वरूपात किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आंबील किंवा सूप या अशा पदार्थांमध्ये वापर करून मुलांसाठी आपण देऊ शकतो. पावसाळ्यामध्ये आहारामध्ये आवश्यक असणारा दुसरा भाग आहे डाळी आणि कडधान्य. डाळी आणि कडधान्य हे मुलांच्या दैनंदिन आहारामध्ये जितकं चांगले असतील तितकं मुलांची प्रथिनांची गरज जी आहे ती लवकर पूर्ण होते. बेसिकली प्रथिनं ही लहान मुलांच्या शरीराची बिल्डिंग ब्लॉक्स असतात. ह्या प्रथिनांमुळे मुलांच्या स्नायूंची चांगली वाढ होते आणि याचा परिणाम आपल्या डायरेक्ट त्याच्या शरीराच्या उंचीवर आणि शरीराच्या वाढीवर चांगला दिसून येतो. आता ह्या कडधान्यांमध्ये मूग आणि मसूर हे दोन कडधान्य आपण चांगल्या पद्धतीने वापरू शकतो. मूग आणि मसूर हे पचायला सर्वात सोपे आणि हलके असे पदार्थ आहेत. ह्या मूग आणि मसूरचा वापर आपण वरणातून, सूपमधून, पराठ्यांमधून अशा वेगवेगळ्या पदार्थांमधून करून लहान मुलांसाठी वापर करू शकतो. ह्या दोन गोष्टींबरोबरच हरभरा आणि काळा चणा ही जर रात्रभर भिजून दुसऱ्या दिवशी लहान मुलांना दिले तर ह्याच्यापासून मुलांसाठी झिंक, आयर्न, कॅल्शियम आणि प्रोटीन्स याचा भरपूर प्रमाणात स-, स-, समावेश होऊ शकतो. कारण हे ज्या गोष्टी आहेत ह्या लहान मुलांसाठी एकंदरीत वाढीसाठी, उंच वाढण्यासाठी आणि महत्त्वाचं म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता वाढण्यासाठी ही आपलं कॉन्ट्रीब्यूट करतात. त्याच्यामुळे काळा चणा झाला किंवा हरभरा झाला हे लहान मुलांच्या आहारात आवश्यक आहे. तिसरा आहारामध्ये देण्यासारखा पदार्थ आहे ते म्हणजे भाज्या.
वेगवेगळ्या प्रकारचे पालेभाज्या आणि फळभाज्या या लहान मुलांच्या दैनंदिन आहारामध्ये पावसाळ्याच्या काळामध्ये समावेश करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये फळभाज्यामध्ये दुधी भोपळा, दोडका, बीट, गाजर अशा गोष्टींचा आपण वापर वापर करू शकतो. त्याचबरोबर पालेभाज्यांमध्ये मेथी, पालक, तांदूळजा अशा पालेभाज्यांचा आपण वापर करू शकतो. दुधी भोपळा आणि दोडका हे पचायला सोपे आहेत, हलके आहेत आणि याच्याने एनर्जी पण चांगली मिळते. त्याचप्रमाणे गाजर झालं, बीट झालं, हे जे पदार्थ आहेत याच्यामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन ए आणि आयर्न याची क्वांटिटी चांगली असते आणि याचा परिणाम डायरेक्ट मुलांच्या डोळ्यांसाठी, मेंदूसाठी आपल्याला चांगला दिसून येतो. तर पालेभाज्यांमध्ये मेथी, पालक, शेपू, तांदूळजा अशा पालेभाज्यांचा मुलांच्या आहारामध्ये समावेश करू शकतो. ह्या पालेभाज्या ज्या आहेत त्या आयर्न आणि कॅल्शियमचा हा चांगला स्रोत आहे. याच्यामुळे लहान मुलांची कॅल्शियमची प्रमाण वाढल्यामुळे उंचीवर, ग्रोथवर आणि हाडांवर चांगली परिणाम दिसून येतो. तसंच पालेभाज्या हे फायब्रस डाएटचं एक चांगलं उदाहरण आहे. त्याच्यामुळे मुलांचं पोट साफ व्हायला चांगली मदत होते. आता एक टीप, लहान मुलांमध्ये भाज्या करताना कमी तेलामध्ये जास्त मसाल्याचा वापर न करता आणि योग्य प्रमाणामध्ये शिजवून द्यावे. त्याच्यामुळे मुलांची प्रतिकारक्षमता चांगली वाढेल, पचायला त्या हलक्या होतील आणि चांगली भूक लागेल. आणि हो, तुम्हाला तर माहीतच आहे पावसाळ्याच्या काळामध्ये भाज्या किती लवकर खराब होतात. त्याच्यामुळे शक्यतो लहान मुलांसाठी दैनंदिन रोजच्या रोज भाज्या आणून त्या ताज्या ताज्या त्यांना करून द्या. चौथा पदार्थ आहे फळं किंवा फ्रूट्स. लहान मुलांमध्ये पावसाळ्याच्या दरम्यान फ्रूट्स हा रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी एक खूप चांगला पर्याय आहे. फ्रूट्समध्ये, फळांमध्ये आपण सफरचंद, गाजर किंवा त्याच्याबरोबर पेरू, डाळिंब अशा वेगवेगळ्या फळांचा वापर करू शकतो. डाळिंबामध्ये रक्त वाढण्यासाठी आवश्यक असणारे गुणधर्म असतात, त्याच्याबरोबरच त्याच्यामुळे अशक्तपणा कमी होण्यासाठी पण मदत होते. त्याच्यामुळे डाळिंबाचा वापर आपण आजारी व्यक्तींमध्ये पण करू शकतो आणि ज्यांना निरोगी राहायचं आहे अशा मुलांसाठी पण हा चांगला सोर्स आहे. ॲपल किंवा सफरचंद, सफरचंदासाठी आपण इंग्रजीत ऐकलेलंच आहे की an apple a day keeps doctor away. म्हणजे रोज एक जरी सफरचंद खाल्लं, एक जरी ॲपल खाल्लं तरी मुलं किंवा कोणताही माणूस हा डॉक्टरांपासून जाण्यापासून लांब राहू शकतो. कारण त्याच्यामुळे मुलांची, माणसांची, आपल्या सर्वांची जी प्रतिकारक क्षमता आहे, जी आपली नॉर्मल जी शक्ती आहे ती चांगली वाढते आणि त्याच्यामुळे आजारी पडायचं प्रमाण खूप कमी होऊन जातं. त्याच्यामुळे सफरचंद हे एक चांगला पर्याय आहे. पुढचा आहे पेरू. पेरूमध्ये व्हिटॅमिन सी याचं प्रमाण खूप चांगलं असतं किंवा व्हिटॅमिन सी मुळे शरीराची प्रतिकारक क्षमता खूप चांगली वाढते. त्याच्यामुळे ह्या तीनपैकी जे चांगलं फळ तुमच्याला अवेलेबल आहे, जे सीझनल फ्रूट आहे, हे मुलांच्या आहारामध्ये असणं खूप गरजेचं आहे, आवश्यक आहे. पण लक्षात ठेवा, रस्त्यावर कापलेली फळं, फ्रीजमधली थंड फळं किंवा कापून बराच वेळ ठेवलेली फळं ही लहान मुलांना देऊ नका. याच्याने उपाय होण्यापेक्षा अपाय होण्याचे चान्सेस जास्त आहे, कारण ह्या गोष्टींमुळे शरीरामधला कफ वाढतो आणि सर्दी खोकल्यासारखे आजार वाढण्याचे प्रमाण जास्त असतात.
पाचवा पदार्थ आहे दुग्धजन्य पदार्थ किंवा दुधापासून तयार झालेले पदार्थ. दुग्धजन्य पदार्थांमध्ये सगळ्यात पहिला नंबर येतो तो म्हणजे दुधाचा. लहान मुलांमध्ये पावसाळ्याच्या काळामध्ये कोमट दूध हे खूप चांगलं काम करतं. या कोमट दुधामध्ये जर हळद टाकून दिली तर याचा परिणाम जो सारखा सारखा सर्दी, खोकला, घशाचे जे काही त्रास आहे त्याच्यावर चांगलं काम दिसतं. त्याच्यामुळे घशाला एक चांगली शेक मिळतो, चांगली ऊब मिळते आणि त्याच्यामुळे जो जमा झालेला कफ आहे तो पातळ व्हायला मदत होतो. म्हणून दूध, गरम दूध किंवा कोमट दूध हे लहान मुलांसाठी पावसाळ्याच्या दरम्यान खूप चांगलं काम करतं. पुढचं आहे दुधापासून तयार होणारे पदार्थ किंवा दुग्धजन्य पदार्थांमध्ये एक तर ताक, दुसरं आहे दही. ताजं दही हे प्रत्येकासाठी, प्रत्येक माणसासाठी खूप चांगलं काम करतं. याच्यामध्ये प्रोबायोटिक नावाचा पदार्थ असतो. आपल्या पोटामध्ये, आपल्या आतड्यांमध्ये गुड बॅक्टेरिया आणि बॅड बॅक्टेरिया असे वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरियाज असतात. गुड बॅक्टेरिया जे आहेत ते आपले प्रतिकारक क्षमता वाढवण्यात मदत करते, आपली पचनक्षमता वाढवण्यासाठी मदत करते आणि हे गुड बॅक्टेरिया वाढवण्याचं काम करायला आपल्याला मदत करतं ते दही. आपलं जे ताजं दही आहे हे ताज्या दह्यामुळे प्रोबायोटिक म्हणून ऍक्ट होतं आणि गुड बॅक्टेरिया चांगल्या पद्धतीने वाढते आणि त्याच्यामुळे पचनशक्ती वाढते आणि परिणामी आपली रोगप्रतिकारक क्षमता चांगली वाढलेली असते. ताज्या दह्याबरोबरच लहान मुलांसाठी ताक हे खूप चांगलं काम करतं. ताकामुळे चांगली प्रतिकारक क्षमता वाढते. ताकासाठी आयुर्वेदामध्ये लिहिलेलं आहे तक्रम शक्रस्य दुर्लभम, म्हणजे हे ताक इतकं चांगलं काम करतं की हे शक्राला म्हणजे स्वर्गातील इंद्राला पण हे दुर्लभ आहे. पण हे दूध किंवा दुग्धजन्य पदार्थ देताना एक महत्त्वाची काळजी घ्यायची की हे देताना आपण थंड फ्रीजमधलं द्यायचे नाहीयेत, कारण हे असे जर दिले त्याच्यामुळे सर्दी खोकल्यासारखे किंवा घशाच्या आजारासारखे त्रास वाढणार आहेत. त्याच्यामुळे ही काळजी, ही दक्षता आपल्याला न विसरता घ्यायची आहे. पाचवा आहारातील पदार्थ आहे ते म्हणजे घरगुती मसाले. आपल्या घरामध्ये घरगुती मसाले हे खूप चांगले कामं करतात. तुम्हाला आठवत असेल की आपल्या काळामध्ये आजीबाईचा बटवा नावाचा एक प्रकार असायचा. ज्या ज्यावेळेस लहान मुलं आजारी पडायचे, त्यांना सर्दी खोकला व्हायचे किंवा कोणताही पोटाचा आजार व्हायचा, तर लगेच डॉक्टरकडे घेऊन पळण्यापेक्षा आधी आपण आजीबाईच्या बटव्यातील उपाय करून बघत असो. ह्या आजीबाईच्या बटव्यामध्ये बऱ्यापैकी आपले घरगुती मसाल्यांचा समावेश होतो. मग ह्याच्यामध्ये हिंग, हळद, तुळशीचे पानं, दालचिनी ह्या अशा गोष्टींचा समावेश होतो. तर यातील हळद, हळद ही एक नैसर्गिक अँटीबायोटिकचं काम करते. हळदीमध्ये जे कर्क्युमिन नावाचं द्रव्य असतं हे अँटी कॅन्सर किंवा कॅन्सर विरोधी काम करणारं एक तत्व आहे. तसंच हेच द्रव्य शरीरामधलं जे रोगप्रतिकारक क्षमता काम करण्यासाठी खूप चांगली मदत करतं. त्याच्यामुळे वारंवार होणारा सर्दी खोकला किंवा पोटाचे इन्फेक्शन यासाठी हळद हे एक चांगलं अँटीबॅक्टेरियल किंवा अँटीबायोटिक म्हणून काम करतं. दुसरं आहे आलं. दूध हळदीच्या काढ्याबरोबर आल्याचा रस जर दिला तर लहान मुलांमध्ये होणारा सारखा सारखा सर्दी खोकला किंवा घशाचे आजार किंवा पोटाचे आजार हे लवकर कमी होतात. याचबरोबर घरगुती मसाल्यांमध्ये दालचिनी, लवंग, तुळस ह्यासारख्या ज्या काही गोष्टी आहेत याच्यामुळे रोगप्रतिकारक क्षमता चांगली वाढते आणि हेच पदार्थ जे आहेत हे श्वसन संस्था मजबूत करण्याला खूप चांगली मदत करतात. आता एक टीप, लहान मुलांना रात्री झोपण्याच्या आधी कोमट दूध, त्याच्यात थोडंसं आलं आणि हळद याचा काढा तयार करून द्या. ह्या दूध हळदीच्या काढ्यामुळे, ह्या दूध हळदीच्या आणि आल्याच्या काढ्यामुळे लहान मुलांच्या घशाला चांगला आराम मिळेल, मुलांची प्रतिकारक क्षमता वाढेल, सर्दी खोकल्याचा जो कफ आहे तो पातळ व्हायला, कमी व्हायला मदत होईल. तर हे तुमच्या मुलांना जर सर्दी खोकला असेल किंवा चांगली झोप लागत नसेल तर हा उपाय करून बघा आणि तुम्हाला काय फरक वाटला, काय रिझल्ट मिळाला हे मला कमेंटमध्ये न विसरता पाठवून द्या. पुढचा प्रकार आहे कोरडे मेवे किंवा ड्रायफ्रुट्स किंवा सुकामेवा. सुकामेवामध्ये बदाम, अंजीर, खजूर, अक्रोड यासारख्या पदार्थांचा समावेश होतो. यातील बदाम झालं किंवा अक्रोड झालं किंवा खजूर झालं किंवा अंजीर झालं, ह्या सर्व पदार्थांचा आपल्या मुलांच्या मेंदूवर, आपल्या लहान मुलांच्या प्रतिकारक क्षमतेवर खूप चांगला परिणाम दिसून येतो. अक्रोडमध्ये ओमेगा थ्री फॅटी नावाचं ॲसिड असतं, त्याच्यामुळे लहान मुलांचा मेंदूचा वाढ होण्यासाठी खूप चांगली मदत होते. बदाम, बदामामध्ये व्हिटॅमिन ई असतं. व्हिटॅमिन ई हे मेंदूला उत्तेजना देण्याचं काम, मेंदूला ऊर्जा देण्याचं काम करतं. त्याच्याबरोबरच अक्रोड झालं किंवा खजूर झालं, खजूर हे रिच ऑफ एनर्जी असतं, रिच ऑफ ऊर्जा असतं, त्याच्यामुळे मुलांची एनर्जी, मुलांची ऊर्जा ही चांगली पद्धतीने वाढलेली मिळते. त्याच्यामुळे दैनंदिन आहारामध्ये आपण जर लहान मुलांमध्ये ह्या कोरड्या मेव्याचा किंवा ड्रायफ्रूटचा वापर केला तर ते खूप चांगलं आहे. पण एक दक्षता घ्यायची, एक काळजी घ्यायची की लहान मुलांना ड्रायफ्रुट्स आवडत आहे म्हणजे आपण खूप देतो तर हे कळायचं नाही आहे. याचं पण एक ठराविक लिमिट पाहिजे, नाहीतर अपचन होतं. तर बदाम जे आहेत हे दोन ते तीन बदाम लहान मुलांसाठी पुरेसे आहेत. त्याचबरोबर अक्रोड झालं किंवा आपले खजूर झाले हे एक ते दोन पुरेसे होऊन जातात, त्याच्यापेक्षा जास्त नकोय. तर आतापर्यंत आपण लहान मुलांमध्ये काय खायला द्यायला पाहिजे, कसं द्यायला पाहिजे आणि त्याचा फायदा काय हे बघितलं. तर आत्ता याच्याबरोबरच काय नाही द्यायला पाहिजे, काय टाळलं पाहिजे हे आपण बघूया. पावसाळा म्हटला तर प्रत्येकाला टेम्पटेशन होतं ते भजी, पकोडे, वडापाव, समोसे अशा वेगवेगळ्या पदार्थांचे, तळलेल्या पदार्थांचे. आणि हो, आपल्याला ह्याच गोष्टी प्रामुख्याने काळजीपूर्वक टाळायच्या आहेत, कारण हे जे तळलेले पदार्थ आहेत हे कोणत्या पद्धतीच्या तेलामध्ये तळलेले असतात हे आपल्याला माहीत नसतं. वारंवार हे तेल उकळल्यामुळे याचं जे काम आहे हे बिघडलेलं असतं, याच्यापासून अपाय हा जास्त होतो. त्याच्यामुळे हे जे तळलेले पदार्थ आहेत, भजी, पकोडे, समोसे, वडापाव हे आपल्याला स्ट्रिक्टली टाळायचे आहेत.
त्याचबरोबर जंक फूड, जसं की पिझ्झा झालं, बिस्किट झालं, कुरकुरे झाले, चिप्स झाले, मॅगी झालं, हे जंक फूड झालं किंवा काही बेकरी प्रॉडक्ट्स आहेत, बिस्किट, पाव, खारी, टोस्ट, ह्या गोष्टींमुळे पोटामध्ये हे पदार्थ पडून राहतात, पचत नाही आणि त्याच्यामुळे प्रत-, पचनक्षमता कमी होऊन जाते आणि त्याचा परिणाम आपल्या मुलांच्या प्रतिकारक क्षमतेवर होतो. त्याच्यामुळे तळलेल्या पदार्थांबरोबरच जंक फूड झालं किंवा हे बेकरी प्रॉडक्ट्स आपल्याला प्रामुख्याने टाळायचे आहेत. याचबरोबर रस्त्यावरचे पदार्थ किंवा कोल्ड ड्रिंक्स किंवा आईस्क्रीम ह्या गोष्टी आपल्याला टाळणं खूप गरजेचं आहे, कारण ह्या थंड, आंबट, तेलकट गोष्टींमुळे घसा पकडणं, सर्दी खोकला होणं, पोटाचे आजार हे वारंवार होतात आणि हे होणं होऊ नये म्हणून आपल्याला याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर आता आपण बघितलं की लहान मुलांना पावसाळ्याच्या दरम्यान काय द्यायला पाहिजे आणि काय पदार्थ टाळले पाहिजे. आता ह्या आहाराबरोबरच विहार किंवा शरीराचे व्यायाम, शरीराच्या हालचाली तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. तर ह्या काळामध्ये पावसाळ्याच्या दरम्यान लहान मुलांच्या शारीरिक हालचाली आणि त्याचे श्वसनाचे काही व्यायाम जसं की ब्रिदिंग एक्सरसाइजेस किंवा, अ, प्राणायाम ह्या गोष्टी होणं तेवढंच गरजेचं आहे. योगासनांमध्ये अधोमुख श्वानासन, वज्रासन, बालासन, सूर्यनमस्कार ह्यासारखे काही योगासनं जे आहेत हे लहान मुलांची प्रतिकारक क्षमता, पचनक्षमता सुधारवण्यामध्ये खूप चांगले मदत करतात. याच्यामध्ये सगळ्यात पहिलं जे येतं ते वज्रासन. जेवणानंतर जर वज्रासन केलं तर मुलांची पचनक्षमता सुधारण्यात खूप चांगली मदत होते, मुलांचं ग्राउंडिंग चांगलं होतं आणि परिणामी प्रतिकारक क्षमता आहे ही चांगली वाढते. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे बालासन. तर सर्दी खोकला किंवा घशाचे आजार किंवा पोटाचे आजार ह्या पावसाळ्याच्या दरम्यान खूप जास्त प्रमाणात दिसतात. तर ज्यावेळेस आपण बालासन करतो, बालासन करताना सुरुवातीला आपण मा-, गुडघ्यावर येतो आणि हळूहळू आपलं शरीर हळूहळू पुढे खाली ठेवून देतो किंवा रिलॅक्स करतो. तर हे करताना आपल्या शा-, छातीचा आणि पोटाचा भाग रिलॅक्स झालेला असतो, मोकळा झालेला असतो आणि जितका आपला छातीचा भाग मोकळा तितके आपले फुफ्फुस, त्यापुढे आपली क्षम श्वसन संस्था जी आहे ती प्रसरण पावलेली असते, रिलॅक्स झालेली असते. त्याच्यामुळे ह्या आजारपणाच्या काळामध्ये, सर्दी खोकल्याच्या काळामध्ये बालासन करणं खूप गरजेचं आहे. याच्यामुळे शरीरामध्ये जी रिलॅक्सेशन येतं, जी शिथिलता येतं आणि रिकव्हरी लवकर होते. तिसरा योगासनाचा प्रकार आहे तो म्हणजे अधोमुख श्वानासन. त्याच्यामुळे दोन्ही हात आणि दोन्ही पाय हे जमिनीला टेकलेले असतात आणि शरीराचा असा त्रिकोणाकार आकार झालेला असतो. याच्यामध्ये ह्या आकारामुळे पोटावर, आतड्यांवर एक दाब, एक ताण निर्माण होतो आणि ज्या ज्यावेळेस पोटावर, आतड्यावर दाब, ताण निर्माण होतो अशा वेळेस त्या भागाला चांगला रक्तपुरवठा होतो, त्या भागाची प्रतिकारक क्षमता, त्या भागाची कार्यक्षमता खूप चांगली वाढते आणि त्याचा परिणाम डायरेक्ट पचनक्षमतेवर होतो. त्याच्यामुळे ह्या तीन आसनांबरोबरच पुढचं आहे सूर्यनमस्कार.
आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सूर्यनमस्कार ही एक बारा आसनांची एक साखळी आहे. ही जर रोज केली गेली तर याचा परिणाम पण पचनसंस्थेवर आणि रोगप्रतिकारक क्षमतेवर खूप चांगला दिसून येतो. तर आता आपण योगासनं बघितली, याच्यामध्ये वज्रासन, बालासन, अधोमुख श्वानासन आणि सूर्यनमस्कार हे चार आसनं बघितले. आता ह्या आसनांबरोबरच काही ब्रिदिंग एक्सरसाइजेस किंवा काही आपण प्राणायाम पण गोष्टी बघूया. प्राणायामाच्या गोष्टींमध्ये सर्वात सुरुवातीला येतं ते अनुलोम विलोम. अनुलोम विलोममध्ये डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा, नंतर उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आणि डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा. असं आपण अल्टरनेट नॉस्ट्रिल ब्रिदिंग करतो. म्हणजे एका वेळेला एका नाकपुडीने श्वास घ्यायचा, दुसरी नाकपुडी बंद ठेवायची आणि नंतर मग दुसरी नाकपुडीने श्वास सोडायचा, पहिली नाकपुडी बंद ठेवायची. अशा पद्धतीने आपण एका नंतर एक अल्टरनेट नॉस्ट्रिलने आपण ब्रिदिंग करतो, श्वसन करतो. तर ह्या अनुलोम विलोम प्राणायामामुळे आपल्या लहान मुलांचं लक्ष केंद्रित व्हायला, फोकस करायला, एकाग्र व्हायला खूप चांगली मदत होते. आणि हा एक श्वसन संस्थेचा, नॉस्ट्रिलपासून लंग्सपर्यंत या श्वसन संस्थेचं शुद्धी होण्यासाठी एक चांगला प्रकार आहे. पुढचा प्रकार आहे भ्रामरी प्राणायाम. भ्रामरी प्राणायाममध्ये आपण दीर्घ श्वास घेऊन श्वास सोडताना भ्रमरासारखा किंवा भुंग्यासारखा असा आवाज सोडत आपण श्वास बाहेर काढतो. तर ह्या गोष्टीमुळे पण पुन्हा एकदा आपल्या श्वसन संस्थेची पुन्हा एकदा शुद्धी होते. याचा भुंग्यासारखा जो आवाज होतो तो मेंदूवर व्हायब्रेशन, कंपन निर्माण करतो, मेंदूचा रक्तपुरवठा सुधारतो आणि त्याचा परिणाम डायरेक्ट मग आपल्या मुलांच्या प्रतिकारक क्षमतेवर, लक्ष एकाग्र करण्यावर, निरीक्षण शक्तीवर खूप चांगला होतो. तर ह्या दोन तीन पद्धती आहेत की ज्या आपल्या श्वसन संस्थेवर, प्रतिकारक क्षमतेवर चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. तर मित्रांनो, हे जे काही प्रकार सांगितले की वज्रासन झालं किंवा अधोमुख श्वानासन झालं किंवा बालासन झालं किंवा हे जे भ्रामरी प्राणायाम, अनुलोम विलोम प्राणायाम, ह्या सगळ्या गोष्टी मी ऑलरेडी शिकवून झालेल्या आहेत. याचे काही शॉर्ट्स पण आहेत, हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचे व्हिडिओचे लिंक देत आहेत, ते तुम्ही बघून करू शकतात. तर पालकांनो, पावसाळा आला म्हणून आता मुलांची तब्येत, तर मुलांचं आरोग्य हे धोक्यात येणार आहे, त्यांना सर्दी खोकला होणार आहे किंवा पोटाचे आजार होणार आहे, म्हणून काळजी करू नका, काळजीत पडू नका. मी डॉक्टर रवी तुमच्यासोबत आहे. ह्या पावसाळ्याच्या दरम्यान काय काय काळजी घ्यायची, काय खायचं, काय खायचं नाही आणि कोणते व्यायाम करायचे हे तुम्हाला मी आत्ताच सांगितलं आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपल्या लहान मुलांच्या दैनंदिन जीवनामध्ये प्रॅक्टिसमध्ये आणून आपल्या लहान मुलांचा हा पावसाळ्याचा जो ऋतूचा काळ आहे हा आनंदी आपण बनवू शकतो. आता पालक मित्रांसाठी काही छोट्या टिप्स. त्याच्यामध्ये ज्यावेळेस लहान मुलांना भूक लागेल असेल त्यावेळेसच जेवायला द्या, उगाच जबरदस्ती करू नका. दुसरं आहे की मुलांच्या दैनंदिन जीवनामध्ये गरम पाणी किंवा कोमट पाण्याचा समावेश करा. कोमट पाण्यामुळे जो कफ आहे तो पातळ व्हायला लवकर मदत होतो. लहान मुलांना पावसाळ्यात खेळू द्या, पाण्यामध्ये खेळू द्या.
लहान मुलं पावसात नाही खेळणार तर मग कोण आपण खेळणार का? तर लहान मुलांना खेळू द्या, हा त्यांचा जन्मजात हक्क आहे. तर ही मजा करताना ते जेव्हा ओले होतात त्यांना कोरडं करणं, त्यांचे कपडे कोरडे करणं हे आपलं प्राथमिक काम आहे. ही काळजी घेणं आपली गरजेचं आहे. त्याच्यामुळे त्यांना त्यांचं आयुष्य करू द्या, त्यांना त्यांचे असं खेळू द्या आणि आपण आपलं काम करूया. आता खाणं पिणं आहार याच्याबरोबरच महत्त्वाचं आहे ते लहान मुलांची झोप. जर लहान मुलांची सहा ते आठ तासाची योग्य झोप झाली तर याचा परिणाम आपल्याला त्यांच्या इम्युनिटीवर, त्यांच्या प्रतिकारक क्षमतेवर चांगला दिसून येतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टींबरोबरच, आहाराबरोबरच, व्यायामाबरोबरच झोपेचा समतोल राखणं पण तेवढंच गरजेचं आहे. तर पालक मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, पालकांबरोबर, मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर नक्की शेअर करा. आणि अजूनही तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओला लाईक करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत निरोगी राहा. धन्यवाद.